मी एका अतिशय आलिशान अपार्टमेंटमध्ये दहावीच्या मुलाला शिकवायला जायचे. अपार्टमेंटच्या तेराव्या मजल्यावर त्या मुलाचा फ्लॅट होता. तो खूपच चांगला डिफेन्स एरिया होता आणि बिल्डिंगसुद्धा खूप भव्य होती. तेथे राहणारे जवळजवळ सर्व लोक श्रीमंत घराण्यातील होते. मी त्या मुलाच्या आईकडून वीस हजार रुपये फी मागितली होती. मला वाटले की मी फी खूप जास्त सांगितली आहे, परंतु त्याच्या आईने कोणताही आक्षेप घेतला नाही आणि लगेचच होकार दिला. मी आश्चर्याने त्या बाईकडे पाहू लागले. मी इंग्लिशमधून एम ए केले होते आणि तो मुलगा दहावीचा विद्यार्थी होता, पण अभ्यासात खूपच कमकुवत होता. मी या अपार्टमेंटपासून खूप दूर असलेल्या भागात राहत होते. इथे जाण्यासाठी मला दोन बस बदलाव्या लागायच्या. माझा एकच प्रयत्न होता की मला या अपार्टमेंटमध्ये आणखी दोन किंवा तीन शिकवण्या मिळाल्या तर माझे देखील राहणीमान चांगले होईल, कारण माझे शिक्षणही काही कमी नव्हते. माझा शैक्षणिक रेकॉर्ड खूप चांगला होता, परंतु माझ्याकडे कोणत्याही शिफारशी नव्हत्या. त्यामुळे मला कोणत्याही मोठ्या शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी मिळाली नाही. परंतु सकाळी मी एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकवायचे, जिथे मला महिन्याला जेमतेम पंधरा हजार रुपये पगार मिळत असे. माझे वडील हयात नव्हते आणि मी माझ्या बहिणी आणि भावांमध्ये सर्वात मोठी होते. मला माझ्यापेक्षा लहान दोन भाऊ बहीण होते. ते अजून शाळेत शिकत होते. त्यामुळे घरची सगळी जबाबदारी माझ्यावरच आली. माझ्या वडिलांच्या दुकानातून काही भाडे यायचे. त्या भाड्यामधूनच माझी आई घर खर्च चालवत होती. मी दिसायला खूप सुंदर आहे, त्यामुळे मी साध्या कपड्यातही सुंदर दिसायचे. सकाळी शाळेत शिकवल्यानंतर मी संध्याकाळी त्या मुलाला शिकवायला जायचे. गेले तीन महिने सर्व काही सुरळीत चालले होते, परंतु गेल्या काही दिवसांपासून काही मुलं माझ्याशी खूपच विचित्र वागू लागले होते. मी जेव्हा जेव्हा लिफ्टमध्ये जायचे तेव्हा तिथे आधीच तीन मुलं हजर असायची. मला वाटले की कदाचित ते या अपार्टमेंटचेच रहिवासी असतील, पण ते मुलं दिसायला अगदी आवारा मुलांसारखेच दिसत होते. त्यांनी कानात सोन्याची बाळी घातली होती, त्यांचे केस खांद्यावर होते. त्यांच्यापैकी दोघांनी आपल्या केसांची वेणी घातली होती आणि एकाने त्याचे केस उघडे ठेवले होते. फॅशनच्या नावाखाली फाटक्या जीन्स आणि तिरकस शर्ट घातलेले हे तिघेही बहुधा स्वतःला कुठल्या तरी चित्रपटाचे नायक समजत होते. पण मला त्यांच्यात अशिक्षित आणि असभ्य वागण्याशिवाय दुसरे काही दिसत नव्हते. जेव्हा कधी मी लिफ्टमध्ये जायची आणि लिफ्ट बंद पडायची तेव्हा ती मुलं हास्यास्पद गाणी म्हणायची, जी ऐकून मी रागाने अगदी लालबुंद व्हायचे आणि लवकरात लवकर त्या लिफ्टमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करायचे. माझ्यासाठी आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी जेव्हा जेव्हा लिफ्टमध्ये चढायला लागायचे तेव्हा ती तीन मुलं त्या लिफ्टमध्ये आधीच हजर असायची. हे जर एक दोनदा घडले असते तर मी त्याला योगायोग समजले असते, पण गेल्या काही दिवसांपासून हे रोजच्या रोज घडू लागले होते.
मी ज्या मुलाला शिकवायला जायचे त्या मुलाचा फ्लॅट तेराव्या मजल्यावर होता. त्यामुळे पायी पायऱ्या चढण्याचा तर प्रश्नच नव्हता. आजही जेव्हा मी लिफ्टमध्ये चढले तेव्हा ती तीनही मुलं लिफ्टमध्ये चढलेत. त्यातील एक मुलगा माझ्याजवळ उभा राहिला आणि गाणे म्हणू लागला. मी त्याच्याकडे रागाने पाहिलं तेव्हा तो हसायला लागला आणि मग पुन्हा गाणं म्हणू लागला. गाणं म्हणताना तो आणि मागे उभी असलेली दोन्ही मुलं हे सगळं पाहून जोरजोरात हसत होती. त्यावेळी मी तिथे एकटीच मुलगी होते, त्यामुळे मी माझ्यावर नियंत्रण ठेवत गप्प राहिले होते. मी पटकन लिफ्टच्या दरवाजाजवळ आले. तो मुलगा वीस एकवीस वर्षांचा, माझ्यापेक्षा लहान पण अतिशय निर्लज्ज आणि वाईट स्वभावाचा होता. मी पुन्हा दोन तीन वेळा माझ्या मजल्याचं बटन दाबलं, जरी ते आधीच प्रेस होतं. त्या मुलाने गाणं बोलता बोलताच माझ्या दुपट्ट्याची पल्लू धरली. आता माझी सहनशीलता कदाचित एवढीच होती. मी मागे वळून गाणे गुणगुणत असलेल्या मुलाच्या तोंडावर जोरात थप्पड मारली. थप्पडचा आवाज संपूर्ण लिफ्टमध्ये गुंजत होता. तिन्ही मुलं माझ्याकडे शांतपणे आणि गोंधळून पाहू लागली. मी रागातच त्या मुलाला म्हणाले की तुला गाण्याची खूप आवड आहे ना, मग तुझ्या घरी जाऊन तुझ्या बहिणीला गाणे ऐकव, मग बघ तिचे हृदय कसे हेलावून जाईल. खबरदार जर यापुढे तुम्ही माझ्यासमोर असे हास्यास्पद कृत्य करण्याचा प्रयत्न केलात तर मी तुमच्या विरुद्ध तक्रार दाखल करेन, असे म्हणत मी लिफ्टमधून बाहेर पडले. आज घडलेल्या प्रकारामुळे त्या मुलाला शिकवण्यातही माझं मन लागत नव्हतं. कसे तरी मी त्याला फक्त एक तास शिकवले आणि परत आले. तेव्हा तो मुलगा ज्याला मी थप्पड मारली होती तो लिफ्टमध्ये आधीच उपस्थित होता. ते बाकीचे दोन्ही मुलं नव्हते. तो मुलगा माझ्याकडे रागाने बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर माझ्या बोटांचे ठसे अजूनही होते. नकळत माझे मन का घाबरायला लागले ते माहीत नाही. मी लिफ्टच्या आत एक पाऊल टाकले, पण नंतर ते बाहेर काढले आणि लिफ्ट थांबण्याची वाट पाहू लागले, जेणेकरून तो मुलगा आधी खाली उतरू शकेल. लिफ्ट बंद होण्यापूर्वीच त्या मुलाने पुन्हा लिफ्टचे बटन दाबले आणि लिफ्ट पुन्हा उघडली. मग तो मला म्हणाला की हे बघ, आत ये, मला तुझ्याशी बोलायचे आहे. त्याचं हे बोलणं ऐकून माझं हृदय खूप जोरजोरात धडधडू लागले. मला वाटले की पायऱ्या उतरून जाणेच चांगले. मला त्या मुलाशी बोलायचे नव्हते. मी मागे वळून पायऱ्यांकडे निघाले, पण तो मुलगा माझ्या मागे येऊ लागला. माझे मन खूप घाबरले होते, म्हणून मी पटकन पायऱ्या उतरू लागले. तो मला मागून हाक मारत होता. तो म्हणत होता की एकदा माझा ऐक, नाहीतर तुला खूप पश्चाताप होईल. पण मी त्याचं काहीच ऐकलं नाही. तोही माझ्या मागे पायऱ्यांवर येत होता. मी सर्व पायऱ्या उतरून त्या अपार्टमेंटच्या लॉबीत आले, तर त्याच अपार्टमेंटच्या मॅनेजरचा एक तरुण मुलगा तिथे उभा होता आणि त्याच्यासोबत एक रक्षकही उभा होता. तो मॅनेजरचा मुलगा त्या गार्डशी बोलत होता. तेव्हा मी पटकन त्याच्याकडे आले आणि त्या गार्डला म्हणाले की हा मुलगा माझ्या मागे येऊन मला त्रास देत आहे. गार्ड त्या मुलाकडे टक लावून पाहू लागला आणि म्हणाला की हा कसला उद्धटपणा आहे, तुला लाज नाही वाटत असं करायला? माझ्या मागून येणारा मुलगा त्या गार्डजवळ उभा राहिला आणि दोन्ही हात खिशात घालून म्हणाला, तू तुझ्या कामाशी काम ठेव, नाहीतर मी तुला तुझ्या स्टेटसची आठवण करून देईन. मी कोणाचा मुलगा आहे हे तुला माहीत नाही का?
यावर अपार्टमेंटच्या मॅनेजरचा मुलगा त्या उद्धट मुलाला म्हणाला की हे बघा, येथे नियम आणि कायदे राखा. तुमचे वडील कोणी का असेना, परंतु जर तुम्ही काही चुकीचे काम केलेत तर ही तक्रार तुमच्या वडिलांपर्यंत नक्कीच पोहोचेल. त्यामुळे या मुलीला पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. त्या मुलाचे बोलणे ऐकून माझ्या मागून आलेला मुलगा माझ्याकडे बघत निघून गेला. तेव्हा मी सुखाचा निश्वास सोडला. त्या मॅनेजरच्या मुलाने मला विचारले की तुमची काय तक्रार आहे, कृपया मला कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्या तक्रारीचे निराकरण करू शकू. मी म्हणाले की लिफ्टमध्ये येताना जाताना या अपार्टमेंटचे तीन मुलं मला त्रास देतात. यावर तो बोलू लागला की ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. मग दुसऱ्या दिवशी मी शिकवणीसाठी आले तेव्हा लिफ्ट पूर्णपणे रिकामी होती. तिथे कोणीही उपस्थित नव्हते. मनातल्या मनात देवाचे आभार मानले. पण मुलाच्या घरात प्रवेश करताच ज्याला मी थप्पड मारली होती तो मुलगा समोरच्या हॉलमध्ये सोफ्यावर बसून त्या मुलाशी बोलत होता. तिथे त्याची आईही बसली होती. मी आत गेल्यावर त्या मुलाने मला पाहिले आणि चेहऱ्यावर विचित्र हास्य घेऊन माझ्याकडे पाहू लागला. मी नजर खाली करून हॉलमध्ये बसले, कारण त्या मुलाला मी बाहेर हॉलमध्ये शिकवायचे. त्याची आई त्या मुलाला म्हणाली की आता तू जा, कारण सोनूला अजून अभ्यास करायचा आहे. पण बघ, संध्याकाळी नक्की ये, मी तुझ्या आवडीची उत्तम बिर्याणी तयार करेन. तो म्हणाला, आंटी का नाही, मी नक्की येईन, पण यापुढे मी येतच राहणार. असे बोलून तो निघून गेला. पण मला काळजी वाटू लागली. एका क्षणी ही नोकरी सोडावीशी वाटली. मला समजत नव्हते की त्या मुलाला बघून मला विचित्र भीती का वाटायची. मी तर त्याच दिवसापासून शिकवणी घेणं बंद केलं असतं, पण माझी एकच मजबुरी होती, ती म्हणजे त्या ट्युशनमधून मला भरपूर पैसे मिळत होते. आणि आता तर सोनू पण खूप मन लावून अभ्यास करत होता. त्याची आई माझ्यावर खूप खुश होती. ती म्हणाली की मी सोनूसाठी अनेक ट्युशन बदलण्याचा प्रयत्न केला, पण माझा मुलगा काही हुशार झाला नाही. पण तुम्ही खरोखर खूप चांगले शिकवता. आता तर त्याच्या शाळेतील शिक्षकही त्याचे कौतुक करू लागले आहेत. मी त्या बाईचे बोलणे ऐकत तर होते, परंतु माझं मन तर त्या लिफ्टमधल्या मुलाच्या भीतीने थरथरत होते. मी परत त्यांना लिफ्टमध्ये चढले तेव्हा मी एकटीच होते, पण लिफ्ट फक्त एका मजल्यावर गेली होती. तेव्हा लिफ्टचा दरवाजा उघडला आणि तिन्ही मुलं लिफ्टमध्ये चढली. मी लिफ्टमधून बाहेर पडण्यापूर्वीच एका मुलाने, ज्याला मी थप्पड मारली होती, त्याने मला लिफ्टच्या आत ओढले. मी त्याचे हात सोडू लागले, परंतु काही वेळातच लिफ्ट बंद पडली. मी त्या मुलाला म्हणाले की हे कसले गैरवर्तन आहे, माझा हात सोड. तो म्हणाला की मी तुझ्या गैरवर्तनाचे उत्तर देईनच. मला थप्पड मारण्याची आणि माझ्याबद्दल तक्रार करण्याची तुला खूप आवड आहे ना, मग आता तू बघच मी काय करतो ते. तो बोलत असतानाच लिफ्टची लाईटही बंद झाली आणि एक सायरन आवाज करू लागला. कदाचित संपूर्ण इमारतीची लाईट बंद झाली असेल आणि लाईटशिवाय लिफ्ट चालू शकत नव्हती. हे सर्व बघून तर माझा श्वासच अडकला होता. मला वाटलं काही वेळात इथले जनरेटर कामाला लागतील आणि लिफ्ट पुन्हा सुरू होईल, पण तसे काही झाले नाही. तिघांपैकी एकाने खिशातून मोबाईल काढला आणि टॉर्च चालू केला. मी त्या मुलाच्या हातातून माझा हात सोडवला आणि लिफ्टच्या दरवाजाजवळ उभी राहिले आणि दार ठोठावू लागले आणि बोलू लागले की कृपया देवासाठी लिफ्ट चालू करा, मला बाहेर जायचे आहे.
पण मी दरवाजा ठोठावत असताना दोन मुले आली. त्यांनी मला हाताने धरले आणि लिफ्टच्या मागे भिंतीवर ढकलले. एका मुलाने खिशातून रुमाल काढला आणि माझे हात पाठीमागे बांधले. दुसऱ्याने टेप काढली आणि माझ्या तोंडावर चिटकवली. मी ज्या मुलाला चापट मारली त्याचे नाव राहुल होते. सकाळ होण्यापूर्वी ही लिफ्ट उघडणार नाही आणि सकाळीच या लिफ्टमधून तुझा मृतदेह बाहेर येईल असे तो म्हणाला. पुरुष महिलांसोबत जी घृणास्पद आणि हृदयद्रावक वागणूक करतात ते सर्व माझ्या बाबतीतही घडले. मी स्वतःच्या बचावासाठी ओरडण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही फायदा झाला नाही. ती लिफ्ट रात्रभर बंद होती. रात्री किती वाजता लिफ्टचे दरवाजे उघडले आणि ती तिन्ही मुलं बाहेर केव्हा गेलीत मला काही माहीत नाही. मला तर उठून बसता देखील येत नव्हतं. मी लिफ्टमध्ये मृत अवस्थेत पडून होते. असभ्य वर्तन केल्याबद्दल मारलेल्या थप्पडचा बदला ते मुलं असं घेतील हे जर मला माहीत असतं तर कदाचित मी त्यावेळी त्यांचा उद्धटपणा सहन केला असता. त्या लोकांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. मी बेशुद्ध पडले होते. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी सरकारी दवाखान्याबाहेर पडून होते. दोन पोलीस आणि माझी आई तिथे उभे होते. इन्स्पेक्टर मला म्हणाले की मॅडम, तुमच्यासोबत घडलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काही शंका असल्यास तुम्ही एफ आय आर दाखल करू शकता. इन्स्पेक्टरने मला अगदी कठोर शब्दात सांगितले की मी पूर्णपणे अवाक झाले होते. त्या मुलांना धडा शिकवण्याचे परिणाम मी एकदा पाहिले होते. जेव्हा त्या इन्स्पेक्टरने मला पूर्णपणे शांत पाहिले तेव्हा तो म्हणाला की बघा, तुम्ही गप्प राहिलात तर आम्ही हे प्रकरण इथेच संपवू. मग तक्रार करू नका. फाईल बंद केल्यावर ती पुन्हा उघडली जाणार नाही. हे सर्व ऐकून अचानक मला माहीत नाही काय झाले की मी सर्व काही सांगितले. त्या तिघांसाठी माझ्या हृदयात अपार द्वेष होता. मी म्हणाले की मला त्याला फाशी द्यायची आहे. माझे म्हणणे ऐकून तो पोलीस अधिकारी म्हणाला की मॅडम बघा, अपार्टमेंटमध्ये राहणारे लोक कोण आहेत याची तुम्हाला कल्पना नसेल, परंतु हे सामान्य लोक नाहीत. एक खूप मोठ्या नेत्याचा मुलगा आहे, कोणी वकिलाचा मुलगा आहे, तर कोणी उद्योगपतीचा मुलगा आहे. तिथे सर्वसामान्यांचं काम नाही. तेव्हा माझे ऐका आणि तुमच्यासोबत जे काही झाले ते विसरून जा, असे म्हणत त्याने अतिशय खोडकरपणे डोळे दाबले. इन्स्पेक्टरचे बोलणे ऐकून माझी आई घाबरली आणि बोलू लागली की आपण कोणताही गुन्हा दाखल करू नये. पण माझ्यासोबत जे काही घडलं ते मी विसरू शकत नव्हते. रात्री झोपताना मी ओरडायला लागले की आई उठायची. मी पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेले होते. माझ्यासाठी ही मृत्यूपेक्षाही भयंकर शिक्षा होती, कारण माझ्यासोबत काय झाले हे सर्व परिसराला कळले होते. शेजारच्या सर्वांना माहीत होते, पण सर्वजण मूक प्रेक्षक राहिले. मला माझ्या शाळेतील नोकरीतूनही काढून टाकण्यात आले. मी जेव्हा जेव्हा बाहेर जात असे तेव्हा स्त्री पुरुष मला तिरस्काराने आणि हीन नजरेने बघू लागायचे. जणू काही माझीच चूक आहे. जरी मी निर्दोष होते तरी आता कोणीही माझ्यासोबत लग्न करणार नाही हे मला माहीत होतं, कारण आजूबाजूच्या सगळ्यांना माझ्याबद्दल माहिती झाली होती. आई म्हणाली की आपण आपले इथले घर आणि तुझ्या वडिलांची दुकानं विकून दुसऱ्या शहरात जाऊ.
मी म्हणाले की मी ही जागा का सोडू? तुला पण माझीच चूक वाटते का? यावर माझी आई रडू लागली आणि म्हणाली की मला माहीत आहे की यात तुझी चूक नव्हती, पण आपण ज्या समाजात राहतो त्यात स्त्रीलाच दोष दिला जातो. त्या पोरांना कोणी काही करणार नाही, पण आम्ही न मारता मारले जाऊ. हे शक्य आहे की आपण शहर बदलल्यास आपले संबंध चांगले असू शकतात. तू लग्न करून तुझ्या घरात स्थायिक हो. मी म्हणाले की लग्नानंतर माझ्या नवऱ्याला हे कळले तर? तू याचा विचार केला आहेस का आई? हे ऐकून आई पुन्हा रडू लागली. तिने सांगितले की तुझे दोन्ही धाकटे भाऊ बहीण बाहेर जायलाही घाबरू लागले आहेत. लोक त्यांना विचित्र प्रश्न विचारतात. यावेळी मला कोणत्या वेदना होत होत्या, माझे बहीण भाऊ आई कोणत्या दुःखात होते हे मी समजू शकत होते. पण तरीही मी धीर सोडला नाही. माझ्या आत त्या मुलांच्या सुडाची आग भडकली होती. माझ्यावर झालेला अन्याय मी विसरू शकले नाही. मी माझ्या वडिलांच्या दुकानात जायचे, ज्याच्या भाड्याने आम्ही कमाई करायचो आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असायचो. माझी आई टेलरिंग करायची आणि मी काही शिकवणी आणि शाळेत शिकवायचे. मी दुकाने विकून पैसे आईला दिले आणि स्वतः पोलीस प्रशिक्षणासाठी गेले. प्रशिक्षणादरम्यान जेव्हा जेव्हा कोणतेही कठीण काम होते तेव्हा मला वाटायचे की तीच तिन्ही मुलं माझ्या समोर आहेत आणि मी माझे लक्ष कधीही चुकवत नसे. मी द स्वतःला दगड बनवले होते. प्रशिक्षणानंतर जेव्हा मी ड्युटीवर रुजू झाले तेव्हा मी चांगल्या पदावर होते. तीन वर्षांच्या मेहनतीनंतर मी हे पद मिळवले होते. माझ्या हातात कोणतीही केस आली की ती पूर्ण झाल्याशिवाय मी स्वस्थ बसत नव्हते. माझे अधिकारी माझ्यावर खूप खुश होते. एकदा मला बलात्काराच्या खटल्यासाठी पाठवण्यात आले. महाविद्यालयीन तरुणीसोबत दोन मुलांनी दुष्कर्म केले होते. मी बलात्कारित मुलीला हॉस्पिटलमध्ये पोहोचवले. तिची अवस्था बघून मला माझीच आठवण येऊ लागली. ती बेफाम रडत होती. तिचे आई-वडील असह्यपणे रडत होते. मी त्या मुलीला म्हणाले की मी तुला पूर्ण न्याय मिळवून देईन, पण तू मला त्या मुलांचे वर्णन सांग, ते कोण आहेत ते सांग. त्या मुलीने भीतीपोटी सर्व घटना सांगितली. तिचे आई-वडील हे वारंवार सांगत होते की गुन्हा दाखल करू नका, पण मी त्यांना आश्वासन दिले की त्यांच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराचा तिला पूर्ण न्याय मिळेल. मी तपास सुरू केला तेव्हा मला समजले की माझ्यासोबत ज्या दोन मुलांनी वाईट कृत्य केले होते त्याच मुलांनी या मुलीसोबत देखील वाईट कृत्य केले आहे. जेव्हा त्यांनी माझ्यावर अत्याचार केले होते त्यावेळी ते वीस एकवीस वर्षांची मुलं होती, पण आता सहा वर्षे उलटून गेली होती आणि त्या मुलांना पाहून माझे रक्त पुन्हा खळबळू लागले होते. या दोघांविरुद्ध मला अटक वॉरंट मिळाले आणि मी त्यांना अटक केली. त्यांच्यापैकी एकाचे वडील मोठे वकील होते तर दुसऱ्याचे वडील मोठे उद्योगपती होते. मी त्यांना कॉलर पकडून हातकडी घालून पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ लागले. तेव्हा त्यांच्या वडिलांनी सांगितले की तुम्हाला खूप पश्चाताप होईल, मी तुमची बदली करेन. तर दुसऱ्याने सांगितले की मी तुम्हाला तुमच्या नोकरीवरून काढून टाकेल. पण मी म्हणाले की कायदा सर्वांसाठी समान आहे, कोर्टात जाऊन बोला. आता माझ्या मनातून भीती निघून गेली होती. मी आता कमकुवत मुलगी राहिले नव्हते.
उलट मी स्वतःची कमजोरी दूर करून तिचे ताकदीत रूपांतर केले होते. मी दोन्ही मुलांना अटक करून तुरुंगात टाकले होते. त्यांच्या विरोधात एफ आय आर लिहिली होती. त्यामुळे ती मुलं न्यायालयाच्या दबावाला सामोरे गेल्याशिवाय बाहेर पडू शकली नाहीत. मी माझ्या अधिकाऱ्याला सांगितले की मला त्याला रिमांडरमध्ये घ्यायचे आहे. मी जे बोलले ते ऐकून अधिकारी चकित झाला. तो म्हणाला, हे बघा, आम्हाला वरून फोन येत आहेत, आपण त्यांना जास्त काळ तुरुंगात ठेवू शकत नाही. मी म्हणाले, आमची काय अडचण अशी आहे की आम्ही पोलीस कठोर परिश्रम करतो, निर्धानाश रात्र घालवतो, परंतु जेव्हा न्याय मिळवायचा असतो तेव्हा वरून फोन येतात आणि आमची सगळी मेहनत वाया जाते. त्यावर तो म्हणाला की हे बघ, तुझे कर्तव्य त्यांना अटक करण्याचे होते, ते तू केलंच आहेस. आता त्यांना मोठ्या तुरुंगात पाठवल्यानंतर तुझी ड्युटी संपली. मी म्हटलं ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सायंकाळी त्या तीन गुन्हेगारांना पोलिसांसमोर बसवण्यात आले आणि त्यांच्यासोबत दोन पोलिसांनाही बसवण्यात आले. मी पुढच्या सीटवर बसले होते आणि माझ्यासोबत एक पोलीस होता जो जीप चालवत होता. आम्हाला त्यांना जेलमध्ये शिफ्ट करायचे होते. ते इथून बऱ्यापैकी लांब होतं. साधारण तीन तासांचा प्रवास आणि मध्येच निर्जन रस्ता होता. अधिकारी म्हणाला की बघा, ती मुलं पळून जातील. मी म्हणाले, निश्चिंत राहा, जोपर्यंत ही मुलं माझ्या ताब्यात आहेत तोपर्यंत पळून जाण्याचा प्रश्नच येत नाही. माझ्या अधिकाऱ्याने मला वेल्डन अंगठा दाखवला आणि म्हणाला, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आम्ही जीपमध्ये बसलो. निर्मनुष्य रस्त्यावरून प्रवास सुरू झाला तेव्हा अंधार पडू लागला होता. मला माहीत होते की आम्ही काही अंतरावर गेल्यावर त्या मुलांच्या वडिलांनी त्यांना वाचवायला कोणीतरी पाठवले असेल, जो अंधाधुंद गोळीबार करून आम्हाला ठार करेल. तो काही हालचाल करण्याआधीच मी माझ्यासोबत बसलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला गाडी थांबवायला सांगितले. मला पाहून तो आश्चर्यचकित झाला आणि विचारू लागला, का मॅडम? मी म्हणाले, मी तुला गाडी इथे थांबवायला सांगितले ना, तर मग गाडी थांबव. मी गाडीतून खाली उतरले आणि मागच्या सीटचा दरवाजा उघडला. दोन्ही पोलीस माझ्याकडे पाहू लागले आणि म्हणाले की मॅडम, इथे गाडी का उभी केली? मला वरून आदेश आल्याचे मी त्यांना सांगितले. मग मी म्हणाले की या मुलांच्या हातकड्या उघडा. ते हातकड्या उघडू लागले. दोन्ही मुलं खूप आनंदी दिसत होती, कारण त्यांना वाटत होतं की त्यांच्या वडिलांनी त्यांच्यासाठी कॉल केला आहे, आता इथून पळून जावे असा विचार त्यांच्या मनात सुरू झाला. पण गाडीतून खाली उतरताच मी त्यांना म्हणाले की जमेल तितके पळा, माझ्या गोळीतून सुटलास तर जिवंत राहाल, नाहीतर चकमकीत मारले जाल. आणि हे ऐकून त्या मुलांना धक्काच बसला. ते आश्चर्याने माझ्याकडे बघू लागले. मी म्हणाले, माझ्याकडे इतकं लक्षपूर्वक पाहू नका. तुम्ही लोकांनी मला ओळखले नाही का? मला तुमची ओळख करून द्यायची गरज नाही, पण बदला म्हणजे बदला. एकदा तुम्ही माझ्याशी असे घाणेरडे कृत्य केले ज्यामध्ये माझी चूक नव्हती. त्याने विचारले, म्हणजे काय? आम्हाला कळले नाही. मी त्यांना त्या अपार्टमेंटचे नाव सांगितले आणि म्हणाले की तुम्हाला लिफ्ट आठवते का?
हे ऐकून त्या दोघांच्याही चेहऱ्याचा रंग बदलला आणि मग मी त्यांना बोलण्याची संधीही दिली नाही. मी धावा म्हणाले आणि ते धावू लागले. मी त्या दोघांवरही गोळ्या झाडल्या आणि माझ्या हातावर देखील एक गोळी झाडली. तेव्हा ते थोडे अंतर चालले होते. हे सर्व पाहून माझ्यासोबत असलेले तिघेही पोलीस आश्चर्यचकित झाले. ते बोलू लागले की मॅडम, तुम्ही हे काय केले? तेव्हा मी म्हणाले की आपण वरिष्ठांना सांगू की या मुलांनी कार थांबवून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्याकडे आधीच एक शस्त्र होते जे त्यांच्या वडिलांनी त्यांना तुरुंगात असताना दिले होते. आपण सांगू की त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यावर गोळीबार केला आणि म्हणूनच ते चकमकीत मारले गेले. हे तीन पोलीस माझे बोलणे ऐकून हसू लागले आणि मग तीच बातमी वर्तमानपत्रातही प्रसिद्ध झाली. त्या मुलांच्या वडिलांना सर्व समजले होते, पण माझ्यापर्यंत कोणीच पोहोचू शकले नाही. पण मी अजूनही तिसऱ्या मुलाचा शोध घेत होते, ज्याला मी थप्पड मारली होती आणि ज्याने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले होते. मलाही त्याच्याकडून बदला घ्यायचा होता. त्या मुलाची माहिती घेतल्यानंतर तोही मोठ्या वडिलांचा बिघडलेला मुलगा पण एका पायाने अपंग असल्याचे समोर आले. माझ्या देवाने त्याचा बदला घेतला आहे हे ऐकून मला हायसे वाटले. एकदा मी एका मंदिरासमोर कर्तव्य बजावायला गेले असताना माझी नजर त्याच मुलावर पडली जो आपल्या व्हीलचेअरवर बसून गरीब लोकांना काहीतरी वाटप करत होता. काही वेळाने तो देवासमोर गेला आणि ढसाढसा रडू लागला आणि म्हणाला की त्याने एका मुलीसोबत भयंकर गुन्हा केला आहे. मी यापूर्वी कोणत्याही मुलीशी असे केले नव्हते, पण जेव्हा तिने मला थप्पड मारली तेव्हा मला राग आला आणि माझ्या मित्रांनी मला भडकवले आणि त्यांच्या भडकवण्यावरूनच मी माझ्या मित्रांसह त्या मुलीकडून माझ्या अपमानाचा बदला घेतला होता. मी तिच्यासोबत खूप वाईट केले, म्हणूनच काही दिवसांनी मी एका अपघातात अपंग झालो. मी तिची माफी मागावी म्हणून मी त्या मुलीचा खूप शोध घेतला, कारण मी समजू शकतो की तिला कोणत्या वेदना झाल्या असतील. आणि गेली सहा वर्ष मी रडत आहे आणि माफी मागत आहे. मला रात्री झोपही येत नाही. त्या मुलीचे अश्रू आणि तिचा रडणारा चेहरा मला दिसू लागतो. तिच्या असहाय्य डोळ्यांनी माझी शांतता, माझी झोप आणि माझे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. माझी इच्छा आहे की तिने मला माफ केले तर मला मरणे सोपे जाईल. मी मागे उभी राहून त्या मुलाचे सगळे बोलणे ऐकत राहिले आणि माझं देखील मन हलकं झालं. मी राहुलकडे पाहिलं आणि हसायला लागले. राहुलच्या त्या अवस्थेवर मला जराही दया आली नाही, कारण त्यावेळी लिफ्टच्या आतही त्या व्यक्तीला माझी दया आली नव्हती. माझ्यासोबत झालेल्या अन्यायाचा देवाने चांगलाच बदला घेतला होता. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या कथेचा हा शेवट आवडला असेल. गुन्हेगाराला शिक्षा ही झालीच पाहिजे, मग तो किती का मोठ्या बापाचा मुलगा का असेना. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.